आणि सहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर असा या ठिकाणी सहा गाड्या पळतात, सहा गाड्यात या ठिकाणी लढत चालू आहे. सहा पळतोय, लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. मानगर पारगावकरांचं वादळ आणि होळकीकरांचं cocktail.
Hello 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 माईकवाले आवाज पोहोचतोय का हो? तुम्हाला तरी?
साऊंड सिस्टीम वाले आपण या ठिकाणी आणा.
गड क्रमांक सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली, ज्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राजेंद्र शेठ टाकवले हडपसर या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक, सरपंच केरबा शेठ मोडक आणि लक्ष्मण पाटील चाळीसगाव बोरगाव यांचं कॉकटेल पळालं आणि.